मार्केट सध्या जोरात पडतंय, थोडीशी रिकव्हरी दिसतीये, पण मंदी येणार असं सुद्धा म्हटलं जातं. सोन्याचे भाव मात्र वाढतच चाललेत. यामुळं तुमच्या माझ्यासारख्या लोकांचा मोठा गोंधळ झालाय. नुसता गोंधळच झाला नाही तर आता टेन्शन सुद्धा यायला लागले, कारण विषय पैशांचा आहे. आपले पैसे नक्की कुठे गुंतवायचे, नक्की कुठे जास्त फायदा होईल, कुठे पैसे गुंतवल्यावर तोटा होईल, सोनं हा सुरक्षित किल्ला आहे की शेअर मार्केट पुन्हा एकदा जोरदार उसळी मारेल, ते सगळं आज तुम्हाला एकदम डिटेलमध्ये सांगणार आहे. त्यामुळं तुम्हाला नक्कीच फायदा होईल. बाकी बऱ्याच जणांचा पैसा वाढत नाही असं ऐकलंय. मित्रांनो, Paisapaniला सबस्क्राईब करा, पहा तुम्हाला बदल दिसतोय की नाही. चला तर मग सबस्क्राईब केलंय असं समजून सोन्यात पैसा लावावा की अजून कशामध्ये ते समजून घेऊया. गेल्या 5 महिन्यांपासून शेअर मार्केटमध्ये घसरण सुरू आहे. या घसरणीचा फटका म्युच्युअल फंडांना बसला आहे, त्यामुळं इन्व्हेस्टर्स चिंतेत तर आहेतच. दुसरीकडे आता सोन्याचे भाव विक्रमी उच्चांकावर पोहोचलेले आहेत. ट्रेड वॉरच्या भीतीमुळे सेन्सेक्स घसरतोय आणि सोन्यानं जवळपास 90,000चा टप्पा ऑलरेडी ओलांडलेला आहे. तज्ज्ञांचं असं म्हणणं आहे की अजून काही काळ शेअर मार्केटमध्ये घसरणीचं वातावरण कायम राहू शकतं. अनेक मोठ्या आणि नामांकित कंपन्यांचे शेअर्स त्यांच्या उच्चांकावरनं म्हणजे हाय प्राइसवरनं 30 ते 40% करेक्शनवर ट्रेड होताना आपल्याला दिसत आहेत. देशातील आघाडीच्या म्युच्युअल फंड कंपन्यांपैकी एक असलेल्या एडलवाईज म्युच्युअल फंडने नुकताच एक रिपोर्ट प्रसिद्ध केला. हा रिपोर्ट वाचून अनेक गुंतवणूकदार आश्चर्यचकित झालेले आहेत. त्याचं कारण सुद्धा तसंच खास आहे. एडलवाईज म्युच्युअल फंडच्या रिपोर्टनुसार पुढील 3 वर्षामध्ये शेअर मार्केट सोन्यापेक्षा जास्त रिटर्न्स देईल असा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. या रिपोर्टमध्ये असं म्हटलंय की जेव्हा जगामध्ये आर्थिक अनिश्चितता असते तेव्हा लोक सुरक्षित इन्व्हेस्टमेंट म्हणून सोन्याकडे बघतात. सध्या सोन्याची मागणी सुद्धा वाढलेली आहे, त्यामुळे लोक सोन्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करत आहेत. असं जरी असलं तरी जेव्हा इकॉनॉमीची ग्रोथ होते तेव्हा शेअर मार्केटमध्ये वाढ होण्याची अपेक्षा असते. त्यामुळे भविष्यामध्ये शेअर मार्केटमध्ये वाढ होईल असा अंदाज एडलवाईजने नोंदवला आहे. जर आपण जुन्या आकडेवारीवर नजर टाकली तर त्यामध्ये आपल्याला असं दिसून आलंय की इकॉनॉमिक ग्रोथ आणि कंपन्यांच्या प्रॉफिटमध्ये वाढ झाल्यामुळे शेअर मार्केटने सुद्धा जास्त रिटर्न्स दिलेले आहे. आता या रिपोर्टमध्ये सेन्सेक्स आणि सोन्याच्या रेशोचं विश्लेषण केलंय आणि असा अंदाज वर्तवण्यात आलाय की आगामी काही वर्षांमध्ये शेअर मार्केट सोन्याच्या तुलनेमध्ये अधिक चांगले रिटर्न्स देऊ शकतो. मागील 25 वर्षांचा जर विचार केला तर सोन्याने दरवर्षी सरासरी 12.55% रिटर्न्स दिले. सेन्सेक्सनं 10.73% असे रिटर्न दिलेले आहेत. असं जरी असलं तरी एडलवाईजच्या अहवालानुसार सध्याची आर्थिक परिस्थिती शेअर मार्केटमधील गुंतवणुकीसाठी अतिशय सकारात्मक आहे. विशेष म्हणजे जरी गेल्या 10 वर्षामध्ये सोन्याने शेअर मार्केटपेक्षा जास्त रिटर्न दिलेले असले तरी दीर्घकालीन दृष्ट्या शेअर मार्केटमध्ये अधिक वाढ होण्याची क्षमता आहे असा हा रिपोर्ट म्हणतो. एडलवाईज म्युच्युअल फंडाच्या रिपोर्टमध्ये जे सांगितलेलं आहे ते आता आपण उदाहरणासह पाहूया. 1991 मध्ये जेव्हा भारताच्या इकॉनॉमीने ग्लोबलायझेशनच्या युगामध्ये एंट्री केली तेव्हा शेअर मार्केटमध्ये तेजी होती. त्या काळामध्ये लोकांनी मार्केटमधले काही लूपहोल शोधले आणि पटकन पैसे देखील कमावले. हर्षद मेहता, राकेश झुनझुनवाला, राधाकिशन दमानी, केतन पारेख ही नावे याच काळामध्ये चर्चेत आली. या ग्लोबलायझेशनच्या विस्तारामुळे सेबीचे अधिकार आणखी वाढले गेले होते. त्यानंतर 2008ची मंदी तुम्ही आठवून बघा. ग्लोबल इकॉनॉमीमध्ये घसरण सुरू असताना भारतीय इकॉनॉमी अतिशय उत्तम स्थितीमध्ये होती. त्या वर्षी शेअर मार्केटमध्ये मोठी घसरण जरी झाली असली तरी 2009 मध्ये लगेचच सेन्सेक्स सावरला. 2000 नंतर 2009 हे वर्ष लोकांसाठी रिटर्न्सच्या दृष्टीने अतिशय चांगले वर्ष होते. हा तो काळ होता जेव्हा भारतीय कॉर्पोरेट्सने त्यांची जागतिक ओळख निर्माण करायला सुरुवात केली होती. टाटा समूहाने या काळामध्ये कोरस आणि जॅगवार लँड रोवर सारख्या कंपन्या अक्वायर केल्या. भारतीय इकॉनॉमीचा जसा जसा विस्तार होत होता तसतसं शेअर मार्केटमधले रिटर्न्स जे होते ते सुद्धा वाढत होते, हे आपल्याला यामधून दिसून येईल. त्यानंतर 2020 नंतरचा कोविडचा वेळ पहा. या काळामध्ये डिजिटल क्रांती झाली आणि या सेगमेंटमध्ये काम करणाऱ्या ज्या कंपन्या होत्या त्या तर वाढल्याच, परंतु त्यांची कमाई देखील वाढली. रिलायन्स जिओ हे याचं उत्तम उदाहरण आहे. त्याचवेळी डिजिटल टेक कंपन्या सततच्या IPO मध्ये मार्केटमध्ये त्यांनी तेजी कायम ठेवली. लॉकडाऊन संपल्यानंतर तर शेअर मार्केटची क्रेज खूपच वाढली. यामागचं कारण म्हणजे यावेळी इकॉनॉमिक ग्रोथ जी होती ती सतत चालू होती आणि शेअर मार्केट देखील सातत्यानं वाढत होतं. आता सध्याच्या परिस्थितीमध्ये अमेरिकेचं टॅरिफ वॉर जे आहे किंवा जागतिक आर्थिक वाढ जी आहे ती कमी होण्याची भीती जी आहे, जगभरातील अर्थव्यवस्थांमध्ये होत असलेली घसरण जी आहे, त्यामुळं सोन्यासारख्या मौल्यवान धातूकडे एक सुरक्षित गुंतवणूक म्हणून बघितलं जातं. सध्या MCX वर तुम्ही जर पाहिलं तर सोन्याचे एप्रिल फ्युचर कॉन्ट्रॅक्ट साधारण 86,870-75 रुपयांच्या आसपास ट्रेड करतात. मार्च महिन्यामध्ये सोन्याचा भाव 10 ग्रॅमसाठी 2600 रुपयांनी वाढलेला आहे. सुरक्षित इन्व्हेस्टमेंट म्हणून सोन्याच्या वाढत्या मागणीमुळे जागतिक मार्केटमध्ये सोन्याच्या किमतीमध्ये आतापर्यंतची सगळ्यात मोठी वाढ आपल्याला पाहायला मिळालेली आहे. सोनं विरुद्ध Share Market. आता सोनं आणि Share Market हे फार पूर्वीपासून गुंतवणूकदारांसाठी दोन प्रमुख पर्याय राहिलेले आहेत. आर्थिक संकटाच्या काळामध्ये सोनं नेहमी स्थिरतेचं प्रतीक मानलं जातं. दुसरीकडे इतिहास जर तुम्ही पाहिला तर शेअर मार्केटनं जेव्हा जेव्हा उसळी मारलेली आहे तेव्हा तेव्हा गुंतवणूकदारांना चांगला परतावा मिळालेला आहे. आता सध्याची परिस्थिती जी आहे ती जर पाहिली तर भविष्यामध्ये शेअर मार्केट खरंच वाढणार की नाही हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तज्ज्ञांचं असं मत आहे की ज्या गुंतवणूकदारांना पुढील काही वर्षामध्ये आपल्या गुंतवणुकीवर चांगला परतावा हवा आहे त्यांच्यासाठी सध्या शेअर मार्केट अतिशय फायदेशीर गुंतवणुकीचा पर्याय ठरू शकतो. आता शेअर मार्केट आणि सोन्यातील गुंतवणुकीच्या बाबीचा जर आपण विचार केला तर सध्याचं वातावरण अस्थिरतेचं आहे. इतिहासाचा विचार केल्यास हे स्पष्ट होतं की दीर्घकाळात शेअर मार्केटने चांगली वाढ दिली. सोनं नेहमीच आर्थिक अनिश्चिततेच्या काळामध्ये आपल्याला एक साधारण Safe Investments म्हणून कायम कामाला आलेलं आहे. खरं तर Share Market हे रिस्क आणि हाय रिटर्न्सचं एक जबरदस्त कॉम्बिनेशन आहे. सोनं हे तुमच्या गुंतवणुकीला स्थिरता आणि सुरक्षितता देतं. तुमचा अंतिम निर्णय पूर्णपणे तुमच्या गुंतवणुकीच्या उद्दिष्टांवर अवलंबून असतो. जर तुमचं ध्येय लॉंग टर्म मध्ये मोठी संपत्ती निर्माण करणं हे असेल तर शेअर मार्केटमध्ये नक्कीच आकर्षक संधी दडलेल्या आहेत. दुसरीकडे जर तुमच्या गुंतवणुकीसाठी तुम्ही अधिक सुरक्षितता शोधत असाल आणि मार्केटमधील मोठ्या चढ उतारांपासून तुम्हाला दूर राहायचं असेल तर सोन्यामध्ये गुंतवणूक करणं एक चांगला पर्याय ठरू शकतो. आणि हो, जर तुम्हाला तुमच्या पोर्टफोलिओमध्ये संतुलन राखायचं असेल तर दोन्ही मालमत्ता प्रकारांमध्ये योग्य प्रमाणामध्ये गुंतवणूक करण्याचा तुम्ही विचार करू शकता. तो एक तुमचा उत्तम निर्णय ठरू शकतो. ट्रिक्स सोप्या आहेत मित्रांनो, परंतु त्या आपल्याला माहिती नसतात आणि या ट्रिक्स माहीत करून देण्याचं काम Paisapani करतं. त्यामुळे न चुकता Paisa पाणीला सबस्क्राईब करा, कारण कधी कोणती मोठी संधी तुमच्यासाठी Paisa पाणीच्या व्हिडिओ माध्यमातून चालून येईल हे तुम्हाला सांगता येत नाही. सध्या आपण इथेच थांबूयात. पाहत राहा Paisa Pani.